नमस्कार मित्रांनो, डायल डायलेसिस व कॅन्सर या दीर्घकालीन आजाराच्या उपचारासाठी रुग्ण अथवा त्यांच्या नातेवाईकांना दरवर्षी तीच ती कागदपत्रे सादर करण्याचा त्रास आता वाचणार आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने या दोन्ही आजारावरील उपचारासाठी शहरी गरीब वैद्यकीय योजनेचे घेतलेले कार्ड हे ॲटोरिन्युअल आहे. त्यामध्ये महानगरपालिका स्तरातच नूतनीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम नम्रता चंदनशिव यांनी बाबत याबाबत माहिती दिलेली आहे. या आर्थिक वर्षात म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते सतरा मे दोन मेपर्यंत शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजनेचा लाभ घेणाऱ्या डायलेसिस व कॅन्सरच्या रुग्णाच्या एक हजार चौवेचाळीस कार्डचे ॲटो रिन्युअल करण्यात आलेले आहे. तसेच आतापर्यंत एकूण कार्डधारकापैकी डायलेसिस व कॅन्सर रुग्णासह व इतर लाभार्थ्याचे सहा हजार दोनशे चौपन्न कार्डचे वितरण करण्यात आलेले आहे. तर शहरातील गरीब व गरजू नागरिकांना पुणे महानगरपालिकेच्या दवाखान्यात मोफत उपचार मिळणार मिळतात. तसेच याशिवाय शहरातील मोठ्या खाजगी दवाखान्यामध्ये उपचाराच्या पन्नास टक्के खर्च देणाऱ्या शहरी गरीब सहाय्य योजनेची सुरुवात पुण्यात झालेली आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजार रुपये आहे, अशा कुटुंबातील व्यक्तींना महानगरपालिकेच्या पॅन पॅनलवरील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी वर्षाला एक कुटुंबासाठी एक लाखापर्यंत आर्थिक मदत मिळते. प्रारंभी वर्षाला चार कोटी रुपये तरतूद असलेल्या या योजनेच्या गेल्या पाच वर्षात तब्बल तीनशे आठ कोटी सहासष्ट लाख चाळीस हजार रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यापैकी तीनशे कोटी न एकोणतीस लाख सात हजार रुपये शहरातील नागरिकाच्या वैद्यकीय उपचारावर महाला महानगरपालिकेने खर्च केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.